हेलो.
नमस्कार, एम इंडिकेटर का?
जी सर.
हॅलो.
हाँ सर, बोलिए.
नमस्कार, वसईमधून बोलतोय. मराठी एकीकरण समिती वसई विभागातून बोलतोय साहेब.
कहाँ से?
मराठी एकीकरण समिती वसई.
बोलिए बोलिए सर.
हे कुठला डिपार्टमेंट आहे तुमचं? हे डिपार्टमेंट कुठलं आहे? मी जो नंबर लावला त्याचा.
सर, एडवर्टाइजिंग डिपार्टमेंट है.
याचा टेक्निकल टीमशी कोणाशी माझं बोलणं होऊ शकतं का?
सर, ऐसी डायरेक्ट बात नहीं हो पाएगी, आपको मैं मैसेज आपका फॉरवर्ड कर सकता हूँ. बोलिए ना, क्या बात करनी है?
दोन गोष्टी आहेत, दोन गोष्टीबद्दल बोलायचं होतं टेक्निकल टीमशी. तुमच्या टेक्निकल टीमला मेल पण केलं होतं आमच्या समितीकडून, बऱ्याच लोकांकडून पण मेल गेले होते. त्याच्यामध्ये असं होतं की एम इंडिकेटर जे आहे, जे ॲप आहे, त्याच्यामध्ये मराठी भाषेचा पर्याय दिलेला नाहीये.
हाँ हाँ.
त्याच्याविषयी बोलायचं होतं तुमच्या.
सर, उसका काम चालू है एक्चुअल में. मराठी का जो वर्डिंग ट्रांसलेशन जो होता है उसका काम चालू है, लेकिन ये लॉकडाउन की वजह से कैसा है, हमारा ऑफिस बंद हो गया था तो वो काम हॉल्ट में आ गया है. वो काम हमारा चालू है क्योंकि हम हिंदी मराठी दोनों का हम ट्रांसलेशन करते हैं.
2 वर्षापासून हे उत्तर ऐकतोय साहेब.
वो हम लोग.
2 वर्षापासून तुमच्या टेक्निकल टीमला जवळजवळ माझे 3 ते 4 मेल गेले आहेत, पण याच्याविषयी काहीच उत्तर नाहीये तुमच्याकडे आणि कुठलंही तुमच्या टेक्निकल टीम त्याला रिस्पॉन्स देत नाही.
हाँ हाँ. सर, आपने कौन सी ईमेल आईडी में मेल किया था? मुझे ईमेल आईडी बता सकते हैं?
एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो. सारंग जाधव, चेक कर, सारंग जाधव 4285 नावाच्या ईमेल ॲड्रेसवरून मी तुम्हाला फॉरवर्ड केला होता मेल.
जी जी. कौन कौन? पूरा पूरा नहीं नहीं, आपका ईमेल एड्रेस नहीं, आपने किसमें कौन सी ईमेल आईडी पे दिया था?
एक मिनिट थांबा. एक
जी
tester1 m bond tester11@mbond.com,
sir, फिर से बोलिए, फिर से बोलिए.
tester1 m bond tester1@mobond.com,
अच्छा, tester1@mobond.com,
tester1@mobond.com.
tester1@mobond.com, बरोबर? MOBOND.
काय बोलताय?
tester@mobond.com, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर. मी दुसऱ्या मेलवर पण केलं होतं एक, ads@mobond.com यावर पण पाठवला होता.
बरोबर बरोबर. सर, एक काम करता हूँ मैं ना, आपको मेरा ईमेल आईडी SMS करता हूँ. आप जो आपने मेल भेजा था ना, आप मुझे फ्रेश मेल भेजिए.
हां,
मैं टेक टीम से मैं आपको 3 दिन के अंदर, मतलब मंडे ट्यूसडे के अंदर मैं आपको कंफर्म रिप्लाई दिलवा दूंगा कि टेक टीम का रिप्लाई क्या. मैं आपको ये नहीं बोल सकता कि परसों के परसों काम हो जाएगा, बट एटलीस्ट आप जो बोल रहे हो ना कि आपको रिवर्ट नहीं आ रहा है, मैं एटलीस्ट आपको रिवर्ट दिलवा दूंगा.
हो, बरोबर आहे. आणि मला तो द्या. परत दुसरं एक काम असं आहे की तुम्ही एक परवा दिवशी एक तुमचा फेसबुक हँडलर कोण आहे? फेसबुक हँडलर
फेसबुक हँडलर आपल्या टीम.
तुमची टीम आहे का कोणी?
हाँ
फेसबुक हँडलरची कोणी टीम आहे का?
सर, थोड़ा हिंदी बोल सकते हैं प्लीज, मुझे मराठी इतनी नहीं आती.
नाही नाही नाही, मला हिंदी येत नाही. महाराष्ट्रात राहता ना तुम्ही, तुम्हाला मराठी येत नाही का? मी तुमच्याबरोबर सहन करतोय तरी पण हिंदी तुमची, तुम्ही मराठीत बोलू शकत नाही. सचिन टेके जे तुमचे ओनर आहेत, ज्यांनी हे एम इंडिकेटर चालू केलं, ते सुद्धा मराठी आहेत, बरोबर?
हाँ, सचिन टेके सर मराठी है सर, नो डाउट.
मग तुमच्या इकडे बरेचसे अभिजित पाटील पण मराठी आहेत तुमच्या टीममध्ये, मग तुम्ही मराठीत का नाही बोलू शकत?
जी अभी जी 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 वो सर, क्योंकि मैं महाराष्ट्र में ज्यादा रहा नहीं हूँ, इसलिए
अहो असं नाही ना साहेब, आजकाल 2 वर्षामध्ये राहिलेला माणूस मराठीमध्ये शिकतो. तुम्हाला मराठी बोलता नाही येत तेवढा. जास्त राहिला नाही हा प्रश्न नाही ना साहेब. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता तर तिथे तुमची तिथली भाषा आली पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
मैं सर वही बोल रहा हूँ कि मैं आपकी भाषा मैं समझ पा रहा हूँ, लेकिन जो 2-3 शब्द नहीं समझ पा रहा हूँ, इसलिए मैं आपको बोल रहा हूँ कि वो 2-3 शब्द मुझे समझ में नहीं आ रहे.
कसं काय नाही समजत?
नहीं तो मैं मराठी मूवीज भी देखता हूँ, ऐसा नहीं है मैं नहीं देखता हूँ.
अहो साहेब, ते गोष्ट बरोबर आहे, तुम्ही मराठी पिक्चर बघा, मराठी लोकांबरोबर राहा, पण तुम्ही मराठी बोलायला जर प्रयत्नच नाही केले तर शिकणार कसे काय, बरोबर आहे की नाही?
बरोबर है सर,
हां, तर मग आम्हाला 2 वाक्य तरी बोलले पाहिजे ना. आता मी समजा गुजरातला गेलो, मी तिथं गुजरातची भाषा थोडीफार तर बोलू शिकणार, बरोबर आहे की नाही? मी असं नाही बोलू शकणार की तुम्ही मराठी, मला मराठी येते, मी गुजराती बोलणार नाही तिथे. मी गुजरातची भाषा शिकणार ना थोडीफार, तर तुम्ही मराठी बोलायला शिकलं पाहिजे.
बरोबर दादा, बरोबर है.
हां, तर तुम्हाला जर माझ्याशी संभाषण करता येत नसेल तर मग कोणी मराठी असेल त्याचा नंबर द्या, मी त्याच्याशी वार्ता करतो, त्याच्याशी बोलतो, बरोबर?
नहीं थोड़ा जी जी बरोबर बरोबर
हां, मला तुमचं अजून एक सांगायचं आहे की तुमच्या याच्यावरून जी ॲडव्हर्टाईज फेसबुक हँडलरवर दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही मुंबईच्या या शहराच्या बाबतीमधलं नाव बॉम्बे म्हणून देता, सरळ सरळ बॉम्बे म्हणून लिहिता तिथे. चुकीचं आहे साहेब, हे बॉम्बे नावाचं शहरच नाही आहे पूर्ण जगामध्ये. कित्येक वर्षापासून मुंबई मुंबईच म्हणतात मुंबईला, बरोबर आहे?
बरोबर.
हां, तुमच्या फेसबुक हँडलर डायरेक्ट बॉम्बे म्हणून टाकतोय, हे चुकीचं आहे ना.
बरोबर, मतलब आप ये बोल रहे हो कि हम लोग मुंबई का इस्तेमाल कर रहे हैं, बॉम्बे का इस्तेमाल क्यों नहीं कर रहे, आप वो पूछ रहे हो, बरोबर?
हाँ, बॉम्बेचा वापर करताय, बॉम्बे नावाची ज्या शहराच्या विषयी तुम्ही माहिती देताय, ज्या फेसबुकवर टाकताय, तिथे मुंबई टाकलं पाहिजे ना, मुंबई म्हटलं पाहिजे, बरोबर आहे?
हाँ
ज्या गावाचं नाव जे,
बरोबर, मतलब हम बॉम्बे यूज कर रहे हैं, मुंबई यूज करना चाहिए, वैसा बोल।
बरोबर बरोबर, मला तेच म्हणायचं. बॉम्बे हा शब्दच नाही ना, मुंबई ज्या शहराचं नाव मुंबई आहे ते मुंबईच म्हणणार, त्याला बॉम्बे नाही म्हणू शकत तुम्ही.
बरोबर बरोबर बरोबर
हा, आणि हे असं नाही की तुम्ही सोशल माध्यमावर टाकताय, सोशल मीडियावर टाकताय, तर ते चुकीचा रिस्पॉन्स जातो ना साहेब, बरोबर आहे?
बरोबर बरोबर दादा, बरोबर.
हा, मला ते सांगायचं, तुमचा एक ईमेल ॲड्रेस द्या मला, तुमच्या याच्यावर ईमेल करायचा आहे दोन्ही गोष्टी.
मैं आपको मेरा ईमेल एड्रेस देता हूँ और आपका जो ये सोशल मीडिया का जो आपने पॉइंट बोला कि हमें मुंबई वर्ड का यूज करना चाहिए, मैं इसका भी एक मैं फीडबैक दे देता हूँ। बट आप मुझे मेल में भी डाल दीजिए, मैं वो सेम मेल एज टू एज है ना मैं फॉरवर्ड भी कर दूंगा, कोई इशू नहीं है। मैं आपको मेरा ईमेल आईडी ना SMS करता हूँ 2 मिनट के लिए।
एक मिनिट, मी तुम्हाला ईमेल ॲड्रेस देतो, त्याच्यावर मला ते रिप्लाय पाठवा, मी तुम्हाला मेल करतो.
ओके दादा, नो प्रॉब्लम।
हा, मला ईमेल ॲड्रेस घ्या, Sarang SARANG
एक सेकंड दादा, एक सेकंड चालू रहे।
SARANG JADHAV AV @gmail.com.
sarang jadhav@gmail.com। दादा अभी आपका चालू है मेल आईडी चालू है अभी?
हो हो, मेल ID चालू आहे साहेब, काही प्रॉब्लेम नाही.
मैंने जस्ट आपको मेल भेजा है, एक बार चेक कर सकते हैं प्लीज?
एक मिनिट थांबा, पाहतो मी. काय नावाने तुमचा ईमेल ॲड्रेस येणार आहे मला?
भरत भानुशाली।
नाही, अजूनपर्यंत का रिसीव्ह नाही झाला साहेब.
एक बार मैं फिर से आपका ईमेल आईडी रिपीट करता हूँ,
हां हां, 4285 बोललो मी, 4285, Sarang Jadhav 4285.
sarangjadhav@gmail.com, बरोबर? Sorry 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 sorry, एक सेकंड मैं फिर से लिखता हूँ, Sarang Jadhav 4285@gmail.com।
हो,
सारंग जाधव 4215. दादा मिला?
एक मिनिट थांबा, चेक करतो साहेब.
हाँ.
हो, टेस्ट म्हणून एक आला ईमेल तुमचा. मी याच्यावर हो, मला याच्यावर दोन्ही गोष्टीसाठी रिप्लाय द्या.
हाँ, टेस्ट टेस्ट.
मी तुम्हाला मराठीमधून मेल करणार आहे. तो मेलवर तुम्ही मराठी माणसाकडून समजून घ्या आणि तो मेलला मला रिप्लाय द्या.
सर देखो, जो आपको जो रिवर्ट देने वाले हैं वो मराठी लोग ही है, तो वो प्रॉब्लम नहीं है मुझे. आप मुझे भेज दीजिए, नो प्रॉब्लम.
ठीक आहे, मी तुमचा नंबर सेव्ह करतो साहेब, पण मला दोन्ही गोष्टीचा रिप्लाय द्या.
मुझसे नहीं
लवकरात लवकर बदल करण्याची अपेक्षा करतो, नाहीतर
सर, मुझे ट्यूसडे तक टाइम दीजिएगा, मैं ट्यूसडे को आपको सामने से रिवर्ट करूँगा.
हो हो हो. आणि मला तर रिप्लाय तर द्याच, पण त्याच्याबद्दल मी दोन गोष्टी ज्या मागितल्या आहेत, मला मराठी साठी जो ऑप्शन पाहिजे त्याचा पण मला रिप्लाय हवा आहे लवकरात लवकर, तो बदल झाला पाहिजे. आणि जे तुम्ही फेसबुकवर मुंबई या शहराला जे बॉम्बे म्हणून टाकता, बॉम्बे म्हणून बोलता, ते बोललं नाही पाहिजे, ही माझी रिक्वेस्ट होती, ही तुम्हाला विनंती आहे, ती पण बदल केला पाहिजे. मला मी तुम्हाला जो फेसबुकचा तुमचा जी जाहिरात तुम्ही दिली आहे, ॲडव्हर्टाईज केली, त्याच्यावर तर मी तुम्हाला मेन्शन करून देतो की इथे पण तुम्ही बॉम्बे नावाचं असं मेन्शन केलेलं आहे, ते पण लवकरात लवकर हटवून मला तिथे मुंबई असं आलं पाहिजे. ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद साहेब.
ओके दादा, ओके.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.